Sayali Vlog आपलं स्वागत आहे. आज आपण तांदळाची खीर कशी बनवणार आहोत ते मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याच्यासाठी मी काय साहित्य घेतले ते आपण इथे बघूयात. तर इथे मी तीन चमचे तूप घेतले, साजूक तूप, वेलची पावडर घेतलेली आहे, बदामाची काप घेतले, तांदूळ घेतले अर्धे वाटी, अर्धे वाटी दूध घेतले आणि गूळ घेतलाय. आता आपण हे तांदूळ आहेत ना ते भाजून घेऊयात. आता आपण हे तांदूळ भाजून घेऊयात. मी गॅस पेटवलाय. आता आपण हे लाल चांगले लालसर तांदूळ भाजून घेऊ आणि ते आपण कुकरला लावून घेऊ. एक शिट्टी काढून त्याच्यातून चांगले लालबुंद भाजून घेऊयात, म्हणजे खीर कशी चांगली लागते. तुम्ही बघू शकता इथे आपले तांदूळ चांगले लालसर भाजून झालेले आहेत. ते आपण कुकरमधून एक शिट्टी काढून घेऊ. भाजलेले तांदूळ आपण घेतले होते ना, ते आता आपण इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण ते कुकरला लावून घेऊया. कुकरला लावलेले तांदूळ होते ते चांगले शिजून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता चांगले मकमकीत शिजलेले आहे. ते आपण आता खीर करूया त्याची, बघूयात. कढईमध्ये मी आता इथे तूप टाकते. आपण तूप घेतलेलं आहे ते, आणि तुपामध्ये आपण बदाम टाकून घेऊयात. थोडं तूप गरम झालं की आपण त्याच्यामध्ये बदाम टाकून घेऊया. गॅस छोटाच ठेवायचा. इथे आपण तुपामध्ये बदाम तळून घेऊयात. थोडे बदाम लाल झाले की आपण त्याच्यामध्ये तांदूळ टाकूया. आपण जे तांदूळ शिजवलेले आहेत ना खिरीसाठी ते आपण टाकून घेऊ. तर ह्याच्यामध्ये आपण जे दूध घेतलंय ना ते टाकूयात. दुधामध्ये आपण ते तांदूळ चांगले शिजवून घेऊ. थोडंसं पाणी आपल्याला लागणार आहे, मी ते पाणी पण टाकते. थोडं थोडं पाणी टाकते मी. चांगले एकजीव करून मिक्स करून घेऊयात आपण आणि मग त्याच्यानंतर त्याच्यात गूळ टाकून घेऊया. थोडं एक्स्ट्राचं पाणी आपल्याला लागणार आहे, ते थोडंसं पाणी टाकूया.
पण आता हा गूळ घेतलेला आहे ना, तो आपण खिरीत टाकूया. एक वाटी मी गूळ घेतलेला. चांगली गोड गोड खीर चांगली लागते. आता गूळ विरघळला की आपण त्याच्यानंतर वेलची पावडर टाकू. गॅस छोटा करूया आणि थोडं शिजून देऊया. आपली खीर शिजत आली आहे, आपण त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया आणि आता वरून आपण वेलची पावडर टाकू. खूप छान लागते ही चवीला एकदम, आणि उपवास उपवासाला पण आपण करतो. इथे आपली तांदळाची खीर बनवून तयार आहे. खूप छान दिसते आणि चवीला पण खूप सुंदर लागते. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.